पहिल्या श्रावण सोमवार निमित्त समस्त सोलापूरकर सिद्धरामेश्वराच्या चरणी नतमस्तक झाले.
श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार निमित्त सकाळपासूनच सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिरात भाविकांनी दर्शनार्थ मोठी गर्दी केली. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची रेलचेल पाहायला मिळाली. हर हर महादेव आणि शिवशंकर की जय या गजरात मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाला. श्रावणी सोमवार हा शिवभक्तांकरता अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी शहरासह परिसरातील विविध गावातील भाविक मोठ्या श्रद्धेनं दर्शनार्थ सोलापुरात दाखल झाले. महिला, पुरुष, लहान मुलं आणि वृद्ध सर्वांनीच भक्तिभावानं महादेवाचं दर्शन घेतलं. काही भाविकांनी उपवास करून तर काहींनी दुग्धाभिषेक आणि जलाभिषेक करून महादेवाची पूजा केली. श्रावण महिन्यातील सोमवारी महादेवाच्या दर्शनानं पुण्य लाभतं असा श्रद्धाळू जनतेचा विश्वास आहे. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे यंदाही पहिल्या श्रावणी सोमवारला सोलापूरसह इतर जिल्ह्यातील भाविकांनी श्री सिद्धेश्वर महाराज मंदिरात दर्शनार्थ मोठी गर्दी केली.